नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज तृप्तीचे पप्पा झालेले आहे मेकॅनिक. <laughs> तृप्तीची गाडी लय दिवस झाले आम्ही विराट ज्यावेळेस गोठ्यामध्ये शिफ्ट केलं होतं जुन्या घरातून, तर तेव्हा आम्ही गाडी गोठ्यामध्ये याच्यामध्ये खुरड्यामध्ये ठेवून दिली होती, कारण ती तृप्तीने दगडा दुगडा चालून खराब केलेली होती. तर ती आता दोन चार दिवसापूर्वी बाहेर काढली, पूर्ण खोलली आणि धुवून काढलेली होती. तर आज तृप्तीच्या पप्पांनी तिला जोडलंय बघा.
झुरळ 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 झुरळ.
कुठे गेलं का?
हा बाहेरून या असं आण ना, बाहेर पडेल असं बाहेर आण बरं.
कुठे? हाय हाय हाय, ये का?
हम्म.
झाली का जोडाजोड? एक वायर उंदराने करंडली होती ना, नशीब एकच करंडली होती.
चालेल. हम्म.
हेवा सगळ्या वायरी बिरी खोलून बॅटरी बिटरी काढून धुवून धावून घेतली गाडी. तृप्तीच्या आजोबांनी गाडी सगळी धुवून काढली, तृप्तीच्या बाप्पांनी खोलून दिली होती तिला. शीट कुठे आहे तिचं? हाय हाय.
तिकडे आहे ना.
आता तृप्तीला मस्त दादाला घेऊन बसन ती, अजून खेळायजोगी आहे तर. <laughs> चालू होईन का हो?
अजून तिथे एक पार्ट आणायचा आहे दुकानातून, तो आणले वरती कळा ना आता.
हा का?
हा, बाकी चालू आहे बघ. कुठे गेलं
त्याच्या रिमोटवर चालेल का? त्याचा रिमोट, हा त्याचा रिमोट मी कपाटात ठेवून दिलेला आहे.
आता नाही,
डायरेक्ट झाली का? असं टक टक काय वाजत आहे?
मग तेच आणावं लागेल ना मग.
हा का? त्याच्यामुळे कुठं जात नाही गाडी?
हम्म.
आणि इकडून काय त्याला?
आपण ठेवून द्यायच्या आधी पण ती थोडी थोडीशी बंद झाली होती.
हा ती आधीच बंद पडली होती नाही का, इकडं घेऊन हिंडली होती दगडा दुगडात, त्याच्यामुळं
हम्म. लोड आलता तिला.
<laughs> सगळे एक ना एक पार्ट तिचा वेगळा केलेला होता. आरशे बिरशे आहे तिला मस्त.
सगळे धुवायला गबाळ झालता तिच्यावरती सारखं.
उंदरांनी डायरेक्ट आम्ही मस्त तिला झाकून पाकून ठेवलेली होती, पण उंदरांनी मस्त वरची पिशवी बिशवी करतडून एकाच ठिकाणी यायचं. त्यांनी दोन्ही बाजून दोन घरं केले होते.
त्या पल पलंगा खालून एक पार्ट आहे तेवढा आण ना.
पुढं बाहेरच्या पलंगा खाली का आले घेऊन धरा.
हा इकडचं नाही रफ रफ भिंगत, इकडचं नाही भिंगत.
तुरू म्हणत असती माझी थार आहे ती थार.
हा
तुरू म्हणत असती माझी थार आहे ती थार. गाणे लय भारी भारी म्हणता येते तिला. <laughs> सगळे पार्ट मस्त आहे, टोकरी ठेवले ते खोलली तेव्हा सगळे.
मला तर वाटलं तर खोलले आता जोडता येते की नाही काही नाही, पण जमली जोडायला सगळी.
तुम्ही मस्त फोटो बिटो काढून ठेवले होते वायरी बिरींचे.
विशेष म्हणजे एवढी दिवस उभी राहून सुद्धा तिची बॅटरी चार्जिंग आहे.
वापरली नाही ना ती, त्याच्यामुळं मस्त झाली आता. ही काय दिलेलं आहे इकडे?
काय आहे?
रेड रेड काहीतरी त्याची इन्फॉर्मेशन दिलेली त्या वायरींची का बॅटरीची.
बॅटरीची इन्फॉर्मेशन आहे वाटतं ती.
ते काय ते नाही वायरी तर सगळ्या सारखे आहे. माग इकडची तिकडं तिकडची इकडं नाही जोडली ना बाबर का, नाही तर जायचं उडून तिथं आरडनच.
हम्म. हम्म.
एकदा गाडी खोलली पाहूनच म्हणत होती कशाला खोलली, दुकानात न्यायची तर. <laughs> आल्यावर चालू करून फक्त चालू नाही होणार. टायर वळत आहे.
गाणं लागत होतं पहिले, आता लागन का नाही? हे पोरगं झोपेले पॉम पॉम गाणे बिणे वाजत आहे तिच्यात. भारी झाली हा, मस्त. हा दादा झोपेले बाय, अजून लय काम राहिले आज. मस्त आज शेवट पुरणपोळ्या खाऊन आलो आखाड महिन्यात. संपण आता रविवारी आखाड महिना, त्याच्यामुळे आता पुरण परत नाही पुरणपोळ्या लवकर. आखाड महिन्यात पुरणपोळ्या खायची मजा झाली. एवढ्या महिन्यामध्ये मिनिमम चार पाच वेळेस पुरणपोळ्या खाल्ल्या घरच्या वेगळ्याच. तुम्ही किती वेळा खाल्ल्या हो? एकदा.
नाही, आखाडात आम्ही मटणं खाल्ले.
हा तुम्ही मटण खाल्ले तेव्हा उठला पॉम पॉम नी तो माहिती का, झोपला आता.
कांद्या उठला.
हो हो काय वाजलो? उठला तू? काय वाजलो? निंदू काय करतो? झोपा. निंबणीच्या झाडा मागे चंद्र झोप लाग बाई. ले मोठा आलं शानाबाई. चला मंडळी, डोळ्यावरती झोप आहे अजून. दादाला आता गाणं म्हणून झोपी लावते मी. हो निंबोणीच्या झाडा मागे चंद्र झोप लाग बाई, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिमुताई, परसात वेलीवर झोपल्या गजाई जुई, मीठ पाकळ्या डोळ्यांच्या, मीठ पाकळ्या डोळ्यांच्या बाळ्या गाते तुला मी अंगाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. माझ्या शिवलाही गाणं लय आवडतं, म्हटलं की लगेच झोपतो. तर चला मंडळी, बाय बाय. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, कारण आता शिव गुंगला आहे चांगला, त्याला झोपी लावते, नंतर माझे भांडे पण पडलेत. Bye bye. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.